Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोयाबीन पिकाचा ओरिजनल पंचनामा न मिळाल्याने शेतकऱ्यांचे उपोषण सुरू. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील पांगरी येथील शेतकरी शिवाजी तुळशीराम गोडसे यांनी सन दोन हजार बावीस या वर्षी केलेल्या सोयाबीन पिकाचा ओरिजनल पंचनामा न मिळाल्याने बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाचा सहावा दिवस असून अद्यापही त्यांना पंचनामा मिळालेला नाही. गोडसे यांनी सन दोन हजार बावीसमध्ये आपल्या वडीलधार्जित जमिनीचा गट नंबर एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक एक या दहा हेक्टर जमिनीत सोयाबीन विमा भरला होता. मात्र त्यांना अद्यापपर्यंत पंचनामा मिळालेला नाही. याबाबत त्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क साधला असता त्यांना पंचनामा लवकरच मिळेल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र दहा दिवसानंतरही पंचनामा मिळाला नसल्याने गोडसे यांनी उपोषणाची हाक दिली. गोडसे यांनी सांगितले की शासनाने शेतकऱ्यासाठी विमा योजना सुरू केली आहे. मात्र विमा भरल्यानंतरही पंचनामा मिळत नसल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास होतो. यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण होत आहे. गोडसे यांनी आपले उपोषण सुरू ठेवण्याचे जाहीर केले आहे. ते म्हणाले की ओरिजनल पंचनामा मिळेपर्यंत उपोषण सुरू ठेवणार.
माझं नाव शिवाजी तुळशीराम गोडसे, राहणार पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, वय वर्षे एकोणसाठ. माझ्या न वडिलांनावे जमीन आहे तेवीस हेक्टर त्र्याऐंशी आर जमीन असून मी त्यातील दहा हेक्टरचा दोन हजार बावीसला विमा भरलेला आहे आणि त्याच्या ओरिजिनल पंचनाम्यावर दहा नऊ हेक्टर ऐंशी गुंठ बाधित क्षेत्र आहे आणि त्याची टक्केवारी आपल्या बाधित क्षेत्रची टक्केवारी नऊ नव्वद ते सत्त्याण्णव टक्के आहे आणि बाधित क्षेत्र हे नऊ आणि नऊ हेक्टर ऐंशी गुंठ आहे आणि फक्त अर्धा एकर जमीन पंचनाम्यात चांगली आहे. परंतु ह्यांनी पंचनाम्याचाच पूर्ण बदलला, चुकीच्या सह्या, चुकीचं सगळं हे वेगळ्या वेगळ्या तारखा. पंचनामा हा पाच मिनिटात झालेला आहे, परंतु हा पंचनामा एकवीस दिवसाचा कागदाचा आहे, आपलं सॉरी अकरा दिवसाच्या का कागदातला आहे. ओरिजिनल पंचनामा हा दहा तारखेचा आहे. एका कागदावर एकवीस तारीख येते पुढच्या आणि मागच्या कागदावर चौदा तारीख येते. आणि फक्त हे सगळं नाटक कशासाठी केलं आहे तर इथं नऊ हेक्टर ऐंशी गुंठ मला ते विमा मिळायला पाहिजे होता नऊ हेक्टर ऐंशी गुंठ्याचा, ते फक्त तीन हेक्टर करण्यासाठी हे सगळे कागद बदललेले आहेत आणि हे सगळ्या ह्याच्यावरच्या सह्या ह्या बोगस आहेत.
तुमची मागणी काय आहे पण?
माझा मागणी आहे की माझ्या जी शेतात पंचनामा ओरिजिनल शाही पेनचा केलेला आहे, मला त्याची कॉपी मिळावी, मला दुसरी कॉपी नको आहे.
आज कितवा दिवस आहे उपोषण तुमचं?
सहावा दिवस आहे.
कोणी भेट दिली तुम्हाला?
तहसीलदारने एक मिनिट आलते, बाकीचं कोणी भेटलेलं नाही. पोलीस आणि डॉक्टर फक्त येते.
तहसीलदार काय म्हणले?
तहसीलदार मिटवून या म्हणले. ते डॉक्टर ते तहसीलदार आणि ते हे आलते काय शेतकी ऑफिसचे अधिकारी, त्यांनी सांगितलं की तुम्ही मिटवून घ्या, हा घ्या पंचनामा. तर तो जुनाच खोटा पंचनामा असल्यामुळं मी घेतलेला नाही. हां, मला आहे त्या पंचनाम्याची फक्त झेरॉक्स मागतोय मी. समोर आणा पंचनामा, त्याची मला बघू द्या, झेरॉक्स काढू द्या. बघितल्यानंतर मला तो पटल्यानंतर तुम्ही ओरिजिनल माघारी न्या आणि माझी मला झेरॉक्स द्या.